आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल आहे. आता त्या निकालाचे कवित्व राहिले आहे. अनेक ठिकाणी आश्चर्यकारक निकाल आले. महायुतीच्या लाटेतही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे रोहीत पाटील निवडून आले. वयाच्या 25व्या वर्षी रोहीत पाटील आमदार झाले. माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील म्हणजेच आर आर आबांचे ते चिरंजीव. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात माजी खासदार संजय काका पाटील यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाने उमेदवारी दिली. या दिग्गज नेत्याला पराभूत करण्याचा करिश्मा प्रतिकूल परिस्थितीत रोहीत पाटील यांनी केला. त्यानंतर ते म्हणाले, मी आमदार झालो हे अजून मला पटत नाही, पण लोकांनी मला आमदार केलं. रोहीत पाटील म्हणाले, मी आमदार झालो हे अजूनही मला पटत नाही, पण लोकांनी मला आमदार केलं आहे. मला माझ्या कष्टाचं फळ मिळालं. तसेच राज्याच्या हितासाठी जे प्रश्न मला विधानसभेत मांडायचे ते मी मांडणार. गेली काही वर्ष जे कष्ट केले त्या कष्टाचं हे फळ मतदारसंघातल्या लोकांनी दिलं. येत्या काळामध्ये जे काम अनौपचारिक पद्धतीने करत होतो ते आता औपचारिक पद्धतीने करणार. तासगाव तालुक्यातील नवनवीन कंपन्या आणण्याचे काम देखील करणार आहे. तसेच राज्यातील उद्योग बाहेर जात आहेत हा चिंतेचा विषय, त्या प्रश्नाकडे लक्ष देणार. बेरोजगारांना रोजगाराच्या संधी देखील देणार. आरोग्याची समस्या त्याही सोडवणार. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न देखील करेन. राज्यातील तरुण उमेदवार आणि स्वर्गीय आर आर पाटील यांचे सुपुत्र रोहीत पाटील यांनी आपल्या आमदारकीचा पहिला दिवस सकाळी औक्षण करून सुरुवात केली. यावेळी ग्रामस्थांच्या भेटीगाठी आणि समस्या जाणून घेतल्या. पहिल्या दिवसापासून सुरुवात केली. यावेळी रोहीत पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली होती. राज्याच्या हितासाठी जी भूमिका मला घ्यावी लागेल आणि जे प्रश्न आम्हाला मांडावे लागतील ती मी विधानसभेत मांडणार असल्याचं रोहीत पाटील यांनी सांगितलं आहे.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.